नमस्कार, मी रेश्मा. हा बघा आमचा गणपती बाप्पा आला. इथे बघा आमची पूजा सुरू झाली होती, म्हणजे मुलांनी मीच केली, त्याचे पप्पा बाहेरगावी होते. प्रत्येक वर्ष आम्हीच करत असतो, पण कधीतरी मुलांकडे. त्याचं म्हणणं होतं मी प्लेटवरती पकड, माझी टोपी पडती खाली वाकल्यानंतर. मग मी त्याला सांगत होते कसं म्हणजे काय काय करायचं काय काय नाही, आणि तो करत होता. आम्ही दोघं तिघांनी मिळून पूजा केली. आणि वीरचं होतं की मध्ये मध्ये ह्यांचं काय चाललंय काय नाही येऊन बघत होता. भैयानी टोपी घातली ती टोपीकडं बघायचा थोडासा, परत देवबाप्पाकडं बघायचा. आणि इकडे व्हिडिओ चालू होता, कॅमेरा लावला होता, तिकडं पण एकदा बघायचा की हे काय लावलंय म्हणून. चौकड लक्ष होतं त्याचं. पूर्ण आमची पूजा होसपर्यंत असंच त्याचं मध्ये मध्ये चालू होतं.
इथे बघा आमची आरती झाली होती. दादा गेला वीरला आरती द्यायला. घरी पण पूजा झाली की रोजची त्याला आरती असते, ह्यांना नसली तरी. आणि मस्त पूजा वगैरे झाली, प्रसाद वगैरे झाला, देवबाप्पा बसले आणि जेवण वगैरे पण झालं होतं, स्वयंपाक केला होता आम्ही. तर चला, कशी वाटली पूजा हे सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.